प्रशिक बौद्ध सेवा संघ कलमठ, अवंतिका स्वयंसहाय्यता समुह प्रबुद्धनगर आणि सखी स्वयंसहाय्यता समुह कलमठ तसंच समता स्वयंसहाय्यता समुह कलमठ यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव मंगळवारी 29 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त सकाळी 9 वाजता पंचशील ध्वजारोहण व बुद्ध पूजापाठ, सायंकाळी 4 वाजता फनी गेम्स खेळ आणि पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसंच रात्री 9 वाजता जाहीर अभिवादन सभा होणार असून सभेच्या अध्यक्षस्थानी नंदकुमार कासले असणार आहे. तर रात्री 10 वाजता बुद्ध भीम गीते, रेकॉर्ड डान्स व हिंदी मराठी गीतांचा नजराणा भीम जल्लोष होणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलंय.